नीता तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, तुम्हाला मी किती वेळा सांगितलं आहे की सकाळी सकाळी मंदिरात जात जाऊ नका. घरात खूप कामं पडलेली असतात. पहिल्यांदा तर किचनमध्ये जाऊन बेसिनमधली रात्रीची खरकटी भांडी घासा आणि नंतर भाजी कापून बनवून ठेवा, नाहीतर सोनू आणि यांना जायला उशीर होईल. सासूबाई म्हणाल्या, नीता, मला थोडासाच वेळ लागेल. मी लगेच मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येते. मग आल्यावर खरकटी भांडी घासते. भांडी घासल्यावर मला पुन्हा आंघोळ करायला लागेल. नीताने सासूच्या हातातून पूजेचं ताट घेतलं आणि एका बाजूला आपटलं आणि म्हणाली, मी जे सांगते ते मुक्काटाने करा. आंघोळ करायची असेल तर नंतर करा. तसंही पाणी खूप स्वस्त आहे, पण माझा घाम खूप महाग आहे. मोठी आली पूजापाठ करणारी. बिचाऱ्या सासूबाई गपगुमान भांडी घासायला लागल्या आणि मग भाजी कापून बनवायला लागल्या. मागच्या काही वर्षांपासून त्यांचं आयुष्य असंच चालू आहे. सावित्रीचा नवरा अशोकराव खूप चांगला माणूस होता. गावात जमीन, घर, कोणत्याच वस्तूची कमी नव्हती. गावाकडची जमीन त्यांनी त्यांच्या चुलत भावाला करायला दिली होती. अशोकरावांनी शहरात नोकरी करत करत त्यांच्या मुलाचा पण चांगलाच जम बसवला होता, पण त्याचं मन कामात लागत नव्हतं. एक दिवशी त्याच्या मुलाने त्याच्या पसंतीच्या मुलीशी लग्न करायचं आहे असं सांगितलं तर त्यांच्या वडिलांनी नकार दिला. म्हणून मुलाने त्याच्या वडिलांसोबत खूप चुकीचा व्यवहार केला आणि त्याच्या आवडत्या मुलीसोबत लग्न केलं. त्या दिवशी अशोकरावांना येणाऱ्या वादळाची चाहूल लागली आणि त्यांनी त्यांची सगळी प्रॉपर्टी त्यांच्या बायकोच्या नावावर करण्याचा निर्णय घेतला. निघून जात असलेल्या वेळेबरोबर मुलाचे आणि सुनेचे बदलणारे रंग बघून अशोकराव आतपर्यंत तुटले होते. एक दिवस असंच अचानक झोपेतच त्यांचं निधन झालं. त्यांच्या मागे त्यांची बायको सावित्री त्यांच्या आठवणीत जगत होती. ज्या घरची ती आजपर्यंत मालकीण होती त्याच घरात आज त्यांना नोकरांसारखी वागणूक मिळत होती. आता त्यांचा सगळा वेळ घरातल्या कामात नाहीतर मंदिरात निघून जात होता. त्यांचा मुलगा आणि सून सारखा हाच विचार करत असायचे की आईच्या नावावर असणारी सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर कशी करता येईल. त्यासाठी ते रोज वेगवेगळे उपाय शोधत असायचे. कितीतरी वेळा त्यांना न सांगता प्रॉपर्टी त्यांच्या नावावर करण्याचा प्रयत्न केला तर सावित्री म्हणायच्या, हे जे काय आहे हे सगळं तुमचंच तर आहे, मी तर फक्त नावाचीच मालकीण आहे. त्यामुळे सून त्यांच्यावर अजून जास्त अत्याचार करत असायची. एक दिवस रमेशच्या ऑफिसमध्ये रमेशचा त्याच्या बॉसने सगळ्यांसमोर खूप अपमान केला, कारण तो व्यवस्थित काम करत नव्हता. तो कामावरून घरी आला आणि तोंड पाडून नीताला म्हणाला, या नोकरीत आता काही राहिलं नाही. मी विचार करतोय की स्वतःचा एखादा बिझनेस सुरू करावा, पण माझ्याजवळ जेवढे पैसे आहेत त्यात बिझनेस सुरू होणार नाही. तुझे वडील किंवा भाऊ माझी काही मदत करतील का? अगं, पैसे आले की परत माघारी देऊ. नीता म्हणाली, तुम्ही तर कमालच करत आहात. आता काय तुम्ही तुमच्या सासरच्या लोकांकडून पैसे उसने घेणार का?
रमेश म्हणाला, आता मग तूच सांग काय करू? या नोकरीत आपलं काही भागत नाही. सोनूच्या क्लासची फी, शाळेचा खर्च, अजून कितीतरी खर्च आहेत. समजत नाही हे सगळं मी कसं करणार आहे. नीता म्हणाली, जा की तुमच्या कंजूसाईकडून पैसे काढूया. ती राहते आपल्यासोबत आणि एक रुपया पण खर्च करत नाही. सगळी संपत्ती काय जाताना बरोबर घेऊन जाणार आहे का? माझ्या हातात असतं ना तर मी त्यांना उद्याच्या उद्याच वृद्धाश्रमात नेऊन टाकलं असतं, पण तुमच्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. रमेश म्हणाला, मला तरी तिला कुठं आपल्यासोबत ठेवायचं आहे? माहीत नाही बाबांच्या डोक्यात काय शिजत होतं, ती सगळी संपत्ती आईच्या नावावर केली. तेवढ्यात नीताची नजर तिच्या सासूवर गेली. नीता म्हणाली, ती एवढ्या लवकर मरणारी नाही. नाव घेतलं नाही की लगेच हजर झाली. सावित्री मंदिरातून घरात येत होत्या. नीताने हळूच रमेशला डोळा मारला आणि त्याच्या आईकडे इशारा करत म्हणाली, रमेश, तुम्ही माझे सगळे दागिने विका. मला नाही वाटत की तुम्ही कर्जात असं बुडून जावं. विचार करा, जर तुम्हाला काही झालं तर मग मी काय करायचं? असं म्हणत ती रडायचं नाटक करायला लागली. रमेश हैराण होऊन तिच्याकडे बघायला लागला. त्याच्या आईने काळजीने विचारलं, काय झालं सुनबाई? अशी काय वेळ आली आहे की तुला तुझे दागिने विकायला लागत आहेत? रमेश म्हणाला, आई तू तर राहूच दे, तू काळजी करू नकोस. मी काही ना काही व्यवस्था करेन. जर काही मार्ग नाही निघाला तर मी माझी किडनी विकेन. जर बाबा जिवंत असते तर त्यांनी माझी थोडीशी मदत तर नक्कीच केली असती. जर मी लोन घेतलं तर मला त्यासाठी प्रॉपर्टी दाखवायला लागेल, पण इथं तर सगळं तुझ्याच नावावर आहे. मला असं वाटतंय की बाबांना माझ्यावर विश्वासच नव्हता. सावित्री म्हणाल्या, असं काही नाही रमेश, असा विचार करू नकोस. ते तर तुझ्या वडिलांनी माझं म्हातारपण सुरक्षित करायचं होतं फक्त त्यासाठी. तू असं कर, प्रॉपर्टीचे कागद तयार कर, मी गावाकडची जमीन आणि घर तुझ्या नावावर करते. नीता पटकन म्हणाली, आणि सासूबाई हे घर? सासूबाईंच्या डोक्यात क्षणभर विचार आला. त्या म्हणाल्या, हो हो सुनबाई, हे घर पण करते की. हे सगळं तर माझ्या मुलाचंच आहे, फक्त त्याने खुश आणि आनंदात राहावं. रमेशच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि त्याने जाऊन पटकन आईचे पाय धरले आणि सावित्री त्याला आनंदी राहण्याचा आशीर्वाद देऊन घरातल्या मंदिरात निरंजन लावायला निघून गेल्या. नीताच्या चेहऱ्यावर पण खोटं हसू आलं. ती म्हणाली, बघितलं का माझ्या डोक्याची कमाल? साप पण मेला आणि काठी पण नाही तुटली. आता लवकरात लवकर कागद तयार करा आणि सगळं काही तुमच्या नावावर करा. मग बिझनेस करा किंवा करू नका. यांना तर मी वृद्धाश्रमात सोडल्याशिवाय राहणार नाही. रमेश नीताच्या सांगण्यात आला आणि सगळे कागद त्याला हवे आहेत तसे बनवून घेतले. दुसऱ्या दिवशी रमेश म्हणाला, आई, नीता कुठे दिसत नाही? त्याची आई म्हणाली, नीता तिच्या आईसोबत बोलत आहे. रमेश म्हणाला, आई आज वकील पेपर तयार करून घेऊन येणार आहेत, तू फक्त सही कर.
मग आपलं सगळं टेन्शन संपून जाईल. सावित्रीने होकार तर दिला, पण मग विचार केला, ज्या मुलाने आणि सुनेने माझ्या नवऱ्याच्या निधनानंतर मला नोकर बनवून ठेवलं होतं, सगळं त्यांना भेटल्यावर ते माझी सेवा तर करतील का? एका दिवसात एवढा बदल? तेवढ्यात नीता तिथे आली आणि म्हणाली, काय झालं सासूबाई, हे मला शोधत होते का? सावित्री म्हणाल्या, नाही सुनबाई, रमेश तर फक्त असंच विचारत होता, तू तुझ्या आईशी बोलण्यात मग्न होतीस ना, म्हणून मी त्याला नाश्ता दिला आणि मग तो निघून गेला. रोजच्याप्रमाणे नीता तिच्या मैत्रिणीच्या घरी जाऊन बसली होती. त्याचवेळी एक माणूस प्रॉपर्टीचे पेपर घेऊन घरी आला. सावित्री नववी शिकलेल्या होत्या, त्यामुळं त्या एवढं तर वाचूच शकत होत्या. त्या वकिलाला म्हणाल्या, जर मी यात काही बदल केले तर ते होऊ शकतात का? वकील म्हणाला, हो, का नाही काकू, सांगा काय बदल करायचे आहेत. सावित्री त्या वकिलांना असं काहीतरी बोलल्या की त्या वकिलाने त्यात 4 ओळी जास्त जोडल्या आणि सही करून एक प्रत त्यांना पण दिली आणि तो तिथून निघून गेला. संध्याकाळी रमेश खूप खुश होऊन मिठाईचा बॉक्स घेऊन घरी आला. आईजवळ आला आणि म्हणाला, आई, आज तू जे काही माझ्यासाठी केलं आहेस ना, मी ते कधीच विसरणार नाही. त्याची आई म्हणाली, रमेश, आई वडील मुलांसाठी बलिदान नाही तर त्याग आणि समर्पणाची भावना ठेवतात. हा विचार करून की मुलं आईवडिलांनी त्यांच्यासाठी जे काही केलं आहे ते विसरणार नाहीत. रमेश म्हणाला, नाही नाही आई, मी कधीच नाही विसरणार. असं म्हणत त्याने आईला मिठाई चारली आणि बायकोला डोळा मारत मिठाईचा बॉक्स तिच्याकडे दिला. वेळ निघून गेली. रमेशने गावाकडची जमीन आईला न सांगता विकून टाकली आणि त्याचा बिझनेस सुरू केला. खूप फायदा पण झाला. एवढे पैसे यायला लागले की रमेश आणि नीताचे पाय जमिनीवर टेकतच नव्हते. रोज फिरायला आणि पार्टी करणं असंच त्यांचं आयुष्य चाललं होतं. एक दिवशी सासूबाई नीताला म्हणाल्या, सुनबाई, माझे पाय खूप दुखत आहेत, मला डॉक्टरांना दाखव. नीता म्हणाली, उगाच कशाला फालतू खर्च करायचा, थोडा मलम लावा, दुखायचं राहील. प्रत्येक गोष्टीवर पैसे खर्च होत होते, पण जिने पैशाची तजवीज केली तिच्याच वाट्याला एवढं दुःख आलं होतं की मुलगा आणि सून आता तिच्या खाण्यापिण्याचा आणि औषधांचा हिशोब लावायला लागले होते. एकदा संध्याकाळच्या वेळी सावित्री त्यांच्यासाठी चहा बनवत होत्या. तेवढ्यात नीता तिथे आली आणि म्हणाली की संध्याकाळ होईपर्यंत अर्धा लिटर दूध असं संपतंय, आता इथून पुढे मला विचारल्याशिवाय तुम्ही चहा बनवायचा नाही आणि काही खायला पण घ्यायचं नाही. असं बोलून ती तिथून निघून गेली. आता तिचा मुलगा आणि सून सावित्रीसोबत पुन्हा वाईट वागायला लागले होते. ती जेव्हा आपल्या मुलाला काही सांगायचा प्रयत्न करायची तेव्हा तो म्हणायचा, आई, हे घर आता नीता चालवते, त्यामुळे आता तुला तिच्या हिशोबानंच वागावं लागेल आणि जर तुला काही प्रॉब्लेम असेल तर तसं सांग, मी तुझी सोय अनाथ आश्रमात सोय करून देतो. मला उगाच माझ्या घरात नसताना किचकिच नकोय.
आपल्या मुलाचे ते शब्द सावित्रीच्या कानात खिळ्यासारखे टोचू लागले होते. नवऱ्याच्या मृत्यूनंतर मुलाच्या भरवशावरच तर त्या जगत होत्या. तिच्या नवऱ्याने तिला आधीच सांगितलं होतं की जिवंतपणी कधीच कुणावर डोळे झाकून विश्वास ठेवू नकोस. पण कितीही केलं तरी आईचं मन हे मेणासारखं असतं. ती विचार करत होती तेवढ्यात फोन वाजला. गावावरून त्यांच्या दिराचा फोन आला होता. तो म्हणाला, वहिनी, दादा गेल्यानंतर तुम्हाला भेटणं तर झालं नाही, पण गावाकडची जमीन आणि घर विकून तुम्ही कायमच आमच्याशी नातं तोडलं. हे ऐकता सावित्रीला आश्चर्याने म्हणाल्या, नाही, असं नाही होऊ शकत. घर आणि जमीन गहाण ठेवलं असेल, विकली नसणार. मग धीराने सर्व हकीकत सावित्रींना सांगितली. संध्याकाळी जेव्हा रमेश घरी आला तेव्हा सावित्री म्हणाल्या, मला तुझ्याशी बोलायचं आहे. रमेश म्हणाला, नाही आई, मी खूप थकलो आहे, मी आता नाही बोलू शकत. सावित्री म्हणाल्या, नाही, मला आत्ताच तुझ्याशी बोलायचं आहे. रमेश, 6 महिने पण नाही झाले, तू एवढा बदलून जाशील असा मी कधी विचार पण केला नव्हता. यश मिळाल्यानंतर माणसाला आपली लायकी नाही विसरायला पाहिजे. तू मला न विचारता गावाकडचं घर आणि जमीन कशी काय विकलीस? महेश म्हणाला, तुला त्याच्याशी काय करायचं आहे? प्रॉपर्टी माझ्या नावावर होती. माझ्या जे मनात येईल ते मी करणार. आणि हो, मी तुझी राहण्याची व्यवस्था वृद्धाश्रमात केली आहे. एका आठवड्यातच तुला तिथं जायचं आहे. सावित्री म्हणाल्या, हे घर माझं आहे, मी या घरातून कुठेही जाणार नाही. तेवढ्यात नीता तिच्या रूममधून बाहेर आली आणि म्हणाली, जाणार कसं नाही? हे आता माझं घर आहे. मला आता या घरात कुठलीही जुनी वस्तू नको आहे. आणि तुम्ही जाताना जे सामान घेऊन जाणार आहात ते मला दाखवून मग घेऊन जा. सावित्रीच्या डोळ्यात टपटप पाणी गळायला लागलं. 2 दिवसांनी घरी रमेश आणि नीताचे काही मित्र आले. नीता सासूबाईंना म्हणाली, खबरदार, जर तुम्ही खोलीतून बाहेर आलात तर तुमचं वाईट तोंड कोणाला दाखवू नका. तसंही तुम्ही फक्त या घरात 2 दिवसांच्या पाहुणे आहात. सगळे पाहुणे आले होते. सगळेजण मिळून हसत गप्पा मारत होते. तेवढ्यात सावित्री सगळ्यांसमोर येऊन म्हणाल्या, काय मुलांनो, तुम्ही पण तुमच्या आईवडिलांना वृद्धाश्रमात सोडून आला आहात का? सगळेजण हैराण होऊन सावित्रीकडे बघायला लागले. रमेश त्याच्या आईकडे बघून डोळे मोठे करत होता. नीता तिच्या सासूचा हात पकडून म्हणाली, तुम्ही आत चला, तुमची मानसिक अवस्था ठीक नाही. सावित्री म्हणाल्या, माझं मानसिक संतुलन ठीक आहे. आणि हो ऐक, आजची रात्र तुमची आहे. या घरात तुमची शेवटची रात्र आहे. तुम्ही दोघं उद्याच्या उद्या माझ्या घरातून निघून जाणार आहात.
रमेश म्हणाला, आई, तुझं डोकं तर जागेवर आहे ना? काय बोलत आहेस तू? सावित्री हसायला लागल्या आणि म्हणाल्या, हो हो बेटा, मी तुला बोट धरून चालायला शिकवलं आणि तू माझ्याशीच कपटीपणा करणार? एकदा घराचे कागद नीट वाचून घे आणि उद्या जर तुम्ही घर नाही खाली केलं तर सकाळी पोलीस येतील, कारण मी तुमच्याविरुद्ध तक्रार केली आहे. रमेशचा मित्र म्हणाला, रमेश, एकदा घराचे कागद तरी बघून घे. रमेशने पळत जाऊन कागद आणले आणि वाचायला सुरुवात केली. पेपरवर शेवटच्या पानावर सरळ सरळ शब्दात लिहिलं होतं की मी माझ्या मुलाला गावाकडची संपत्ती आणि हे घर देत आहे, पण ज्या दिवशी मला वाटेल तेव्हा मी त्याच्याकडून सगळं परत घेऊ शकते. रमेश म्हणाला, पण मी तर हे असं काहीच लिहिलं नव्हतं. सावित्री म्हणाल्या, हे सगळं मी लिहिलं आहे, कारण मला तुमच्यावर त्याच दिवशी संशय आला होता जेव्हा तुझ्या बायकोने हे घर पण तुझ्या नावावर करायचं बोलली होती. रमेशचे सगळे मित्र म्हणायला लागले की रमेश, तू तुझ्या आईसोबत विश्वासघात केलास. जो स्वतःच्या आईला धोका देऊ शकतो तो आपल्यासोबत पण धोका का करू शकत नाही? आम्ही तुझ्यासोबत बिझनेस नाही करू शकत. असं म्हणत ते सगळेजण निघून गेले. सावित्री म्हणाल्या, तुमच्याजवळ फक्त आज रात्रीची वेळ आहे. जे काही सामान घ्यायचं आहे ते घ्या आणि सकाळपर्यंत घर खाली करा. नीता म्हणाली, तुम्ही एवढ्या कठोर कशा काय होऊ शकता? सावित्री म्हणाल्या, कुठलीच आई कठोर नसते. मुलं तिला त्यांच्या वागण्याने कठोर बनण्यासाठी मजबूर करतात. म्हणजे आई तिच्या मुलांना धडा शिकवू शकते. रमेश आणि नीता सावित्रीचे पाय धरून माफी मागायला लागले. सावित्री म्हणाल्या, जर तुम्ही चूक केली असती तर मी तुम्हाला माफ केलं पण असतं. तुम्ही तर माझ्यासोबत धोका केला आहे. तुझ्या वडिलांनी जो निर्णय घेतला होता तो अगदी बरोबर घेतला होता. मला माहीत आहे की आईची माया आंधळी असते, ती मुलांच्या प्रेमात आंधळी होते. पण मी आता असं काही करणार आहे की सगळ्या आईंचे डोळे उघडतील आणि त्या कधी डोळे झाकून आपल्या मुलांवर विश्वास ठेवणार नाहीत. असं म्हणत त्या त्यांच्या खोलीत निघून गेल्या आणि दरवाजा आतून बंद केला. त्या रात्री कुणाला झोप लागली नाही. सकाळी डोकं पकडून दोघं नवरा बायको विचार करत होते की आता काय करायचं. तेवढ्यात दरवाजात वकील आणि पोलीस आले आणि रमेश आणि नीताला घर खाली करायला सांगितलं. शेवटी त्यांना ते घर सोडून बाहेर जावं लागलं. सावित्री फक्त एवढंच म्हणाल्या, तू गावाकडची संपत्ती विकलीस ते पैसे मी तुला दान म्हणून देत आहे, पण या घरावर तुझा कधीच अधिकार नसणार आहे आणि मी तुझ्याशी असलेले सगळे संबंध तोडत आहे. सावित्री ते घर विकून एका अनाथाश्रमात जाऊन राहायला लागल्या आणि त्यांचे सगळे पैसे त्या अनाथाश्रमात जमा केले. म्हणजे जोपर्यंत त्या जिवंत आहेत त्यांचा सगळा खर्च त्या पैशातून केला जाईल आणि त्यांच्यानंतर सगळे पैसे वृद्ध लोकांवर खर्च केले जातील.
आज एका आईने तिला धोका देणाऱ्या मुलाला चांगलीच अद्दल घडवली, नाही का? कशी वाटली ही स्टोरी कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे विचार कळवा.